You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. आनंदनगर नरसी येथे काशी विश्वनाथ मंदिर ध्वजारोहण सोहळा संपन्न. नायगाव तालुक्यातील नरसी येथील शिक्षक कॉलनी आनंदनगर नरसी येथे शिवभक्त पारायण नागनाथ मारुती आप्पा मठपती यांच्या पुढाकाराने काशी विश्वनाथ मंदिर उभारण्याचा निर्णय त्यांनी त्यांच्या आनंदनगर येथे घेतला व तो आज दिनांक 25 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजता श्री सद्गुरू 108 सिद्धांत पंडित शिवाचार्य महाराज मठ संस्थान वटमोगरा यांच्या शुभ हस्ते काशी विश्वनाथ मंदिराचा ध्वजारोहण सोहळा पार पडलाय. श्री सद्गुरू शिवाचार्य महाराज यांनी प्रवचन केले. यावेळी नरसी परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागनाथ मारुती महाराज मठपती भाविकांना मंदिर बांधण्याचा संकल्प केला तरी भाविकांचे सहकार्य राहावे अशी विनंती त्यांनी केली.
या भगवान शिवाच्या नवीन मंदिराची निर्मिती या परिसरात व्हावी म्हणून आमच्या स्वामींच्या पुढाकारातून सगळ्यांच्या सहकार्यातून, कारण महादेव एकट्या स्वामीचा नाही आणि महादेव मंदिर काही एकट्या स्वामीचं नाही बरं का, सगळ्यांचंच मंदिर आहे. मग स्वामींचा पुढाकार झाला म्हणजे कोणी गैरसमज करून घेऊ नये की स्वामीच लिमिटेड कंपनी नाही का हो? होय ना महाराज, बरोबर म्हणतोय ना मी? आता सांगा मला, हा, नाही तर मी काहीतरी म्हणून ठेवल. म्हणून स्वामीची काही लिमिटेड कंपनी नाही, सगळ्यांनी या मंदिराला आपापल्या परीनं मग योगदान असेल, आर्थिक दान असेल, किंवा दररोजची कोणती नित्यसेवा घ्यायची असेल, कोणी अन्नदान घ्यायचं असेल, जे काही करायचं असेल त्यासाठी तुम्ही करू शकता. आणि वास्तविक पाहता काही लोक आता म्हणतात, परवाच आपल्या 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्या धामामध्ये प्रभू रामचंद्राच्या रामलल्लाच्या मूर्ती स्थापना झाली, प्राणप्रतिष्ठा झाली. काही लोक म्हणतात मंदिरावर एवढे करोडो खर्चाची काय गरज आहे, त्यापेक्षा हे झालं तर बरं, ते झालं तर बरं. ठीक आहे, एका ठिकाणी तेही तितकंच खरं आहे, परंतु ही जर मंदिरं, मठ, ही जे धर्म केंद्र आहेत ना, ही जर नसली तर धर्म जागृत होऊ शकत नाही. धर्माची केंद्र आहेत. कितीही नास्तिक माणूस झाला तर मंदिरात येत असताना बाहेर चप्पल बूट काढून हातपाय धुवून मध्ये एका 10-15 मिनिटासाठी का होईना त्याच्या अंतःकरणातलं नकारात्मक सगळ्या बाजू हे होतं, स्वतःचा अहंकार देखील बाजूला होतो. कोणाचं जर धुऱ्या शेताचं भांडण राहिलं, एकमेकाला भेटलं तर शरणात रामराम नमस्कार होत नसतो. परंतु भगवंतापुढे, सद्गुरूंपुढे, संतापुढे आम्ही त्यांच्या चरणावर मस्तक जेव्हा ठेवतो तेवढ्या क्षणापुरतं का होईना, मिनिटापुरतं का होईना, आमचा अहंकार हा शून्य झालेला असतो, हे लक्षात ठेवा. आणि ती अवस्था फार महत्वाची आहे, त्याच्यानं मेंदूला एक वेगळी ऊर्जा मिळते.
प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.